काय होतं मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे D vlogs zero चार मध्ये. आणि जास्ती वेळ ना- न घालवता आपण लोक चाललो आता ट्रॅकिंगला. तर चला, ही आपली छोटी गँग आहे, आता लोकांना गेला, चला.
चलो बाय बाय ब्रो.
A few moments later.
चालूया का पुढा? चल. अट.
म्हणते हो.
काय हो मंडळी, चालूया ना पुढं? हा का नाही? चला
गेला गेला.
या या, आरामात या, एक एक जण या या या, हात फोडून या.
अरे चल ना.
चल.
असं माहिती.
मंडळी, आता आपण लोक पोहोचत आलोय चष्मिश बावडीच्या इथं. तर पोरं पण थोडे थोडे दमलेले वाटतात आणि अर्धेमधून दोन पोरं आपले खालून नाही, आपला मेन कॅमेरामॅन हरामीकडून तर तो पळून गेला आता जरा, तर त्याच्यामुळे आता इथं छोटे छोटे आम्हाला असे नाळे बिळे छोटे छोटे कुठून ना कुठून हे चालेल, चलत चालेत पोरं पण, पोरं हळूहळू हळूहळू करत चाललेत. तर काय बोलतात ना की स्वतः तरी एन्जॉय करतात, पण मु- मुलांना पण थोडं थोडं घेऊन फिरायचा. आता आपण मोठे आहेत, त्यांनी बोलला तर चला घेऊन, त्याला पण निसर्ग थोडा दाखवायला पाहिजे ना. हो का मग आलो फर्स्ट पॉइंट आपला चष्मेश वावडी. हे चप्पल काढून, चप्पल काढ तिथून ना, इकडेच काढायचे, हो, एवढ्याच भागामध्ये काढायचे. हा, ही सगळ्यात लय जुनं हे आहे जागा. तिथं बाराही महिने पा- पाणी असतं आणि पाणी पिऊ शकतो आपण.
ए कुठं खोल
हे चांगलं पाणी आहे, असं काय नाही. मुलं आपले बॅग बिग घेऊन आले, जास्ती नाही, थोडं.
आणि हे बघ.
हे पण पाणी पण पियाला काय आहे का तुमच्याकडे? तोंड नाही लावायचं आहे.
हे बघ माशी. हे म्हणजे माशी बोलतो. हे बघ.
पब्लिक कसं वाटतंय मग? पोरं कमी आहे, पोरं थोडे कमी आहेत. अर्धे पोरांच्या घरवाल्यांच्यामुळे आम्ही नाही घेऊन आलो, कारण पार्टी पोरांची डायरेक्ट फुल पार्टी शाटी. कुरकुरे वा बिस्किटा. ए खजाना दाखवा, खजाना दाखवा पब्लिकला, खजाना वा छोट्या पोरांचा खजाना. ए हम्म. आम्हा लोकांना भाऊ बोलतात, तर ह्याच्यासाठी हे लोकांचा पण छोटे छोटे कसं हे लोकांना घेऊन आलो, हे लोकांचा पण व्हिडिओ बनवला ना, म्हणजे हे लोक कधी मोठे होतील, मग इकडे तिकडे जातील, तर हे लोकांना काय आठवला ना आठवला, पण आपल्या ह्या एक व्हिडिओमुळे ना ह्यांचा बाळपण आहे ना ह्या लोकांना भेटू शकतो. ह्याच्यासाठी आम्ही लोक कधी पण छोट्या मुलांना ना त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही जिम्मेदारी उचलतो, कारण की आम्हाला माहिती आहे बाळपण एकदा गेला तर आठवता येत नाही, पण अगर आपण कॅप्चर केला तर त्याच्यामुळे आपल्याला एक चांगला वाटते का, मनाला शांती वाटते की आम्ही एवढं एवढं खेळतो, त्याच्यामुळे जे हसू येतो ना तोंडावर, चेहऱ्यावर, केवढा चांगला वाटतं ते ह्या मुलांच्या तोंडावर बघू शकतात. काय मग हा ना देवा वा.
तिकडे.
मग आता पब्लिक, आता आपण लोक हा पॉइंट सोडलाय, आता आम्ही लोक चाललोय नाल्याच्या आतमध्ये. आपण शिडीवर पण चढू शकतो, पण जब तक अच्छे रास्ते से जाएंगे तो वो सब जाते, पर डी ब्लॉक्स उधर से जाते जिधर से कोई नहीं जा सकता.
एक नंबर.
पब्लिक पण तशीच आहे. चलो.
काय बोलतोय? तिथून सगळी नारळ होती माहिती का?
ए शिव्या नको हा, शिव्या नको देवा. ए सापाची माशी नको
अरे पागल.
नाही, ए सापाची माशी वरती गेली.
होती.
पब्लिक हो देखो अपना छोटा झरना, अब इधर से चढायचं आपल्याला.
हा. काय घे?
हे आरामात, हे आरामात, एक मिनिट थांब, पहिला मला उतरून दे, मग त्यानंतर तुम्ही उतरा. बघू, उतरू नका रे भाई, थांब थांब, तिकडे थांब, आता एक एक थांब.
तुझ्या डुबकी ना भाई. हलकी डुबकी आहे. अरे हळू.
ए
तुझ्या डुबकी आहे.
आरामात आरामात, एक एक जण या.
साईडवर.
ए शांत बस, म्हणजे खेकडे भेट. छोटा झरना, अभी फुल मच्छी आएंगे.
या बोलतो.
खडखडे काचा पण असू शकतो हा, सांभाळू. आता आता ई आता एक बंद ना आवाज नको पकडू, आपण खेकडे पकडून घेऊ, ठीक आहे. ए आपण आता खेकडे पकडू, शांत पकडू, शांत.
पुढे म्हणून तर खाऊन बिऊन टाकली, खाऊन बिऊन टाकली.
काय?
हा हा थांब,
काही नसतं बाकी.
मी घेते पाठव. क्या फिर डी डी आगे तो देख, चलने का है कि नहीं बच्चे लोग को लेके. आठ चला मग पब्लिक चलूया. आओ फिर. कसा वाटला आजपर्यंत आपण लोक नाळ्या बिळ्यामधून चढून आलो, पूर्ण रस्ता तर आपण मारू नाही शकतो, पण तुम्हाला माहिती आहे जिथं कोण नाही चढत तिथं डी ब्लॉक चढून येतो, तुम्हाला पण माहिती आहे. याच्यासाठी नाला पकडून गेला. आणि पोरांना बघा किती चांगला व्ह्यू बघा, चाललेत पोरं, खाडी दिसते, जागा दिसते पूर्ण फुल एकदम.
मच्छर आहे.
आता जास्ती काय जास्ती काय नाही करता, आता आपला डायरेक्ट वरती डायरेक्ट टॉप डायरेक्ट जायचं आहे. तर चला चलूया, चला मंडळी. काय मग पब्लिक, जिथं कोण नाही चढत तिथं डी ब्लॉक चढतो डायरेक्ट. चला पब्लिक, आपल्याला पण चढण चालू करायची.
तू बस.
डर के आगे जीत है.
हा.
काय बोलताय मंडळी, आम्ही सगळे पोचलो मामा म्हणजे हिल वरती. तर सगळे बोला चलो फिर मिळते ऊपर.
चला मंडळी, चलूया डायरेक्ट पुढं. आता पुढचे व्ह्यू आणि तुम्हाला पुढंच दाखवू.
बोलून बी पडतो आणि तिथं तिथं गेलो ना एवढं गाव दिसतो.
भांजा सरकार बोल डायरेक्ट लेके तो चलता.
काय नाही तर काय बोलतो
इथं काढायचं. हा, अरे पाऊस येतोय ना खाली आपल्या इथं.
पाय सटका.
मामा मांजर.
आम्ही सगळे पोचलो वरती. रस्त्यात आता ब्लॉग तुम्हाला दाखवता नाही आला, पण आता वरती आलोय. एक प्लेस तिथं बघितला असेल तुम्ही, तुम्हाला शॉर्ट दिसली असेल. आता चाललोय पुढं शेरबावडीवरती. आपल्यासोबत आपले मित्र पण आलेले आहेत. काय सगळ्यांना घेऊन जाऊ, पाठच्या साईडला पण उतरणार आहे. चला जाऊया पुढं आणि भेटूया. आता एन्जॉय करतोय कसे. हा जोर से डायरेक्ट एक मोठी.
हा.
चलो.
मंडळी, आता आपण आलोय शेर बावडीवर डायरेक्ट. आता आपण लोक फुल व्ह्यू व्ह्यू मस्त मध्ये जंगलाच्या मधून आलोय थोडासा, म्हणजे तिकडचा मामा सरकार थोड्याच्या मधून आहे जागा, ह्याच्या तिथे चाललंय. चला आता आपण लोक जाऊया डायरेक्ट हा सरकारला. पब्लिक कसं काय मग पब्लिक?
भागो भागो भागो. इधर आओ, इधर ए रेडी.
हो मंडळी, आपण लोक चाललो आता शेरवाडीवर डायरेक्ट. आता ते हे व्ह्यू पॉईंट आहे आपला बघायचा, तुळशी तिकडे आहे आणि हे सगळं निसर्ग विसर्ग बघायचं झालं. आता डायरेक्ट घेऊन चाललोय पोरांना, आता घेऊन चाललो आता पोरांना डायरेक्ट शेरवाडीच्या पानवर. चला मंडळी, आता आपण चाललोय शेरवावडी, आपण सोडलीये, वरच्या साईडला होतो, तुम्हाला कुणाला बघितलं असेल. आता आपण चाललोय डायरेक्ट बाट टपला. पोरं सगळे अजून मित्र छोटे पोरं तर आहेच आहेत, वरतून आपली फॅमिली म्हणजे आपल्या बालपणाचे मित्र प्रतीकचे, आपले नाही म्हणजे डीचे मित्र आलेत. तर बघा गँग, बघा गँग, बघा गँग, गँग मोठी होत चालली आहे, गँग मोठी होत चालली आहे.
हम्म.
ज्यादा बोलेगा तो पूल भी डाल दूंगा. ये टक्के बैंड.
आरामात
धीरे धीरे से उतर.
आरामात लागताना लागून नका देऊ. चला रे या.
चला. ये है. अरे
का मग मंडळी, आता आपण जात चाललोय वाटपच्या जवळ, पण तुम्हाला सी सिनेरी तुम्हाला दाखवत म्हणजे थोडा सीन बिन चांगला आहे बघा. फुल बांबू बिंबूचे झाडं बिड लाखांनो, काटा बघा, काटा लागला ना पाणी पण ना मांगल, बांबूचा काटा लगेच.
पब्लिक आती.
पब्लिक
चल चल, कोण पडलं रे?
ओ जल्लोष,
हा वाटत ते दिसले या.
हे आरामात आहे, एकामेकाचे हात नको फेकडा.
चलो भज्जी, ये भज्जी
अरे थांब.
ओ हमारे कप्तान प्रतीक डी
चलो चलना
अरे
पब्लिक वाढली आहे, पब्लिक वाढली आहे.
तो तो आने दे, अभी रुकेगा थोड़ा देर.
यार.
डी डी सुनना, रुक जाते क्या सब लोग एक साथ ही निकलते, ऊपर वाले को आने दे,
हम्म. आणि ना आपण चलते आगे.
आ जाएंगे. नहीं तो इन लोग नहीं तो इन लोगों को खेकड़ा ढूंढने दे देता, इधर इधर बहुत जगह है.
चल ना, बोलले जाऊ, पुढा पुढा नको करू. काय हे सगळीकडे घसराने
पण घसरवते कशाला, कारण की आम्ही लोक पुढं नाही, पाठून या, लगेच नाही घसरणार तुम्ही.
अरे बघ बघ.
हे बघ, घरी घसरगुंडी खेळायची ते पडला रक्त निघणार आणि रक्त निघल्या जानवर येणार काय.
इथे इथे किधर देख.
चल ना थांब.
अरे लड़के लोग तो आने दे.
थक गया.
ए चलो, ए थांबा, वरती चढा, वरती खेकडे भेटतील तुम्हाला.
अभी ये फायदा रहेगा, बैठ बैठ के उतरेगा, फिर मन नहीं करेगा चढ़ने का, थक जाएगा. हाँ, अभी आधा भी नहीं हुआ, ये व्हाट्सएप पे जाएंगे, आधा हो जाएगा.
अरे इधर है गाइस, अरे अरे इधर है गाइस.
आगे सीधा रास्ता है एकदम. हाँ, इधर तो मजा है.
ये पागल से नका जाऊ पडशील.
चलना बट तू क्या है, मैं जाऊँ लेके चलना, आराम आराम से उन लोग आएंगे.
हात टाकायचं असतं.
तू बैठते रहेगा, तेरे को मालूम है, फिर इन लोग आ- पीछे छोड़ के आएंगे तेरे को.
अरे
आता आपण पोहोचत चाललोय बाटपच्या इकडं. अ, आपला कप्तान पुढंच आहे, पाठून पाठून आहे. आपली यू गँग पण आहे. हे समोर समोर <laughs> चला जा, चला जा, चल चल.
शेवटी बोले पादरी माई.
<laughs> ए बेलेंची नागिन निघाले, नागोबा डोलाय लागला. बेलेंची नागिन निघाली, नागोबा डुलाय लागला.
ऋषादा, इथं पाणी नाही तर खेकडे नसेल ना?
इकडे पाणी.
आहे ना. पण ते जमिनीच्या खालनं जाते आता.
हम्म.
जमिनीच्या खालती आहे पाणी. हे बघ, पाणीचा आवाज येतोय ना, आता पाणी बघ.
पाणीचा आवाज येतो.
आ गई ना भाई.
पब्लिक चलो. ए ह्याच्यामध्ये हात नाही टाकायचा हा, कधी पण चुकून पण नाही टाकायचा त्याच्यामध्ये. असे असे गवतांच्या मध्ये साप बसलेले असतात. हा तुमचा वाटप हे सांभाळू ना काटे बिटे.
हे वाटत पे.
चल ना मग.
अरे खोल ना असे.
बघायला ना जा एकदा.
अरे खोल हे.
हा मग.
एवढा आहे, आता पाठी आलेला एवढा एवढा पाणी लागतो इथं आला.
नीचे नीचे चल काले.
अरे खेकडे तो इधर बहुत मजा आएंगे.
अरे खेकडे, क्या खेकड़े से मचा रहे हैं तुम?
अरे रुक रहा, अरे ना.
क्या कर रहे हो भैया?
खड़े में ले, खड़े में.
भैया क्या?
ये झाड.
अरे तू आगे देख.
जाऊ नको हे लाव्या. त्या पाठच्या साईडला आपण आलेलो आहे. हे मेरा मामा, याला नहीं काम. और ये अपनी गैंग आ रही है, दिख रही है कि आपको छोटे छोटे डी पीछे से आ रहे हैं.
आ गया.
ये आ गए. अजून चालायचे काय फटांग ना, फॉरेस्ट वाले आएंगे चिल्लाएंगे क्या है. ये डी ए डी आर बहुत आराम आराम से.
हो गया.
ये इंगले राहुल राणे, ये सोहम भाई, संस्कार, ये आ गया ब्लॉगर और ये विदाते और ये अपने भाई लोग बच्चे लोग सब आ गए ले.
चालेल.
चलो पहुंच गए क्या है, जाते आगे, मिलते एक नई शुरुआत के साथ.
व्हिडिओ काढ रे लवड्या.
कैसा मजा आता है ना सबको. ये दूसरा ये ये क्या है, ये रील स्टार ब्लॉगर अशोक वाघ, ये उम्या इंगले लव्या, एडी डीच्या डी सध्या छुट्या घे.
इथे गाणं आहे ना गाणं आहे.
ए इथं नको, अरे आपला बा चले रस्ता क्रॉस कर, इतना इतना तिथं आहे रे. इथं पोहोचलेलो आहे. तर इथं पोहायची जागा आणि आपला डी डॉन, डी डॉननी कपडे काढलेले, आता आपण पण काढतोय. इथं आलेलो आहे आणि इथं आपला व्लॉग बनवणार आहे. हे बघा ही पोहायची जागा, हा यही तैरने का है, यही तैरने का जगह है, इधर तैरेंगे. याला आम्ही भेता पाणी बोलतो.
जान दे लावूया, जाऊन दे.
हा चल अंदर रहने का, चल
ये गरीब चुंडी जब पानी में सुंडी मार रहा है.
चला इंग्लिश जीत जाएगा.
ए गचकान ले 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 भिकारी एवढी आठ गचकान. ए सगळे आता चौघा समोर या.
ये वागे तेरा फोन
हे वरती घे, वरती घे. पुढे घेऊन या, पुढे घेऊन या.
संस्कार फोन
आणून दे, मी नाही फेकत. ये.
मंडळी, आज तुम्ही आमचा ब्लॉग एन्जॉय केला असेल, जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल नोटिफिकेशन प्रेस करा. चला भेटूया नव्या उत्साहाने नव्या ब्लॉगमध्ये. चल.